विश्वमांगल्य सभा शाखा कारंजाचा वर्धापन दिन सोहळा 12 फेब्रुवारी रोजी श्री गुरुमंदिर सभागृह येथे संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती देवगिरी प्रांत संघटन मंत्री मंजुषा लोळे या होत्या, तर वक्ते म्हणून डॉक्टर सुशील देशपांडे हे लाभले होते. तसेच अंजली कोडापे Vidarbha प्रांत अध्यक्षा, गायत्री जोशी कारंजा शाखेच्या उपाध्यक्षा, पारसकर काका श्री गुरुमंदिर संस्थानचे विश्वस्त व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अनुराधा संपडे यांनी शक्तिवर्धक अशा शक्तिगणाने केली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन केले. यावेळी मंजुषा लोळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून विश्वमांगल्य सभेचे 12 वर्षाचे कार्य विस्ताराने मांडले. विश्वमांगल्य सभेची आज समाजाला गरज का आहे? जिजाऊ सावित्रीबाई यांच्या प्रतिमेची पूजा करून चालणार नाही, तर त्यांचे आचरण अंगीकारा. आपल्याला संस्कार देणारी आई घडवायची आहे, असे विचार त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केले. तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर सुशील देशपांडे यांनी देखणी ती पाऊले जी ध्येयपंथी चालती या विषयावर आपले मत व्यक्त करताना सांगितले की कुठलेही उदात्त ध्येय बाळगून असणाऱ्या थोर व्यक्तींमध्ये 7 गुण वैशिष्ट्ये असतात. त्यामध्ये त्यांनी उत्तम ध्येय, स्वयंप्रेरणा, स्वची जाणीव, संवाद कौशल्य, श्रद्धा, कार्यशैली, जबाबदारीची जाणीव असे विविध समर्पक उदाहरणे आपल्या प्रभावी शैलीतून मांडले. वर्धापन दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा आणि उखाणे स्पर्धा घेण्यात आली होती. या रांगोळी स्पर्धेमध्ये छोट्या गटात प्रथम क्रमांक श्रेया राजेकर, द्वितीय अदिती शेंडोकार, तृतीय अंजली राऊत यांचा, तर मोठ्या गटातून प्रथम क्रमांक राखी मडावी, द्वितीय साक्षी मेहसरे यांचा आला. तर प्रोत्साहनपर निशा जिनके तसेच उखाणे स्पर्धामध्ये मोर या गटाचा क्रमांक आला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जानकी देशपांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रद्धा रगडे यांनी केले. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संपूर्ण कार्यकारिणीने खूप मेहनत घेतली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.